नमस्कार, मी उज्ज्वला. खव्यासारख्या चवीचे भरपूर सारे दूध न आटवता, खवा न वापरता मिल्क पावडरपासून हे पेढे केलेले आहे. पेढे अतिशय सोपे आहे, त्यामुळे तुम्ही अगदी मनात येईल तेव्हा हे पेढे करू शकता. म्हणजे आता येणारे गौरी गणपती असू द्या किंवा एखाद्या सणाला असू द्या किंवा उपवासाला असू द्या, हे पेढे तुम्ही करू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. चला तर मग सर्वात पहिले साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी मी एवढे साहित्य घेतलेले आहे. आता तुम्हाला पेढे किती प्रमाणात करायचे आहे, कमी जास्त, त्यानुसार तुम्ही छोटी वाटी घेऊ शकता किंवा मोठी वाटी घेऊ शकता, पण मी मधली वाटी घेतलेली आहे. आता ह्याच वाटीने मी हे सर्व साहित्य मोजलेले आहे आणि वजनीप्रमाणे सांगणार आहे. ह्या वाटीने मी एक वाटी भरून मिल्क पावडर घेतले आणि वजन त्याचे एकशे तीस ग्रॅम. ह्याच वाटीने मी ही साखर मोजून घेतली, नव्वद ग्रॅम आहे आणि जवळपास ह्या वाटीने मोजली तर पाव वाटी भरली. त्याच वाटीने मी दोन वाट्या दूध मोजून घेतले आणि ही साय घेतलेली आहे. आता ही साय फक्त पाव वाटी आहे, पण त्यात थोडंफार दूधही पडलेलं आहे, त्यामुळं अर्धी वाटी झालेलं आहे. सर्वात पहिले एक जाड बुडाची कढई घ्यायची. आता तुम्ही स्टेनलेस स्टीलची घ्या किंवा नॉनस्टिकची घ्या, फक्त जाड बुडाची घ्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये जी साखर घेतलेली साखर अशी पसरून टाकून द्यायची, कारण याचा आपल्याला कॅरेमल करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कॅरेमल करायचं नसेल त्याची पिठी साखर करून ती केव्हा वापरायची आहे मी पुढं सांगतेच, त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. थोड्याच वेळात आतमध्ये ती वितळायला सुरुवात झालेली आहे, एक दोन मिनिटात की लगेच ती बाजूची साखर आहे त्यावर टाकून द्यायची. आणि बघा आजूबाजूने आता वितळायला सुरुवात झालेली आहे. पाण्याचा एकही थेंब यामध्ये टाकायचा नाही कॅरेमल करत असताना. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि साखरेचं कॅरेमल म्हणजे साखरेचा बिना पाण्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी असा स्पॅच्युला किंवा लाकडी उचटणं वापरायचं शक्यतो. आता मी हे मिक्स करून घेते. गॅस मात्र मिडियमच ठेवायचा. तीन एक मिनिटात संपूर्ण साखर विरघळली आणि याचा कलर बघा छान असा गोल्डन आलेला आहे. आता सुरुवातीच्या पेढ्याचा कलर मात्र जास्त डार्क आहे, तोही येतोच. आपल्याला ही साखर जास्त जाळायची नाही, फक्त थोडंसं पुन्हा हे जे थोडीशी साखर आहे ती वितळून घ्यायची. आणि बघा थोडासा डार्क कलर झालेला आहे. आता यातून धुवा निघायला सुरुवात झालेली आहे आणि हे जाळायचं वगैरे नाही आहे. गॅस कमी करून घेतला एकदम आणि या त्यामध्ये जे दूध घेतलेलं आहे आपण त्यातलं थोडंसं दूध टाकून देते. एकदम सर्व दूध टाकायची चुकी अजिबात करायची नाही, कढईतून सर्व बाजू बाहेर येईल नाही तर थोडंसं दूध टाकलं की मिक्स करून घ्यायचे. आणि हो, जे दोन वाट्या दूध घेतलेले आहे ते चांगले घट्ट दूध आहे, त्यामुळे ते झटपट आटून येते. आता तुम्ही घेतलेले दूध जसे घट्ट असेल तर दोन वाट्या घ्या, नाही तर एकच वाटी दूध घेऊ शकता. हे बघा साखर पूर्ण अशी झालेली आहे. आता या त्यामध्ये जे राहिलेले दूध आहे तेही संपूर्ण एक वाटी जी आहे ती टाकून देते. थोडे थोडे करत टाकायचे. आता समजून आले की ते उतू जात नाही तर संपूर्ण एक वाटी दूध टाकून मिक्स करून घ्यायचे. हे बघा छान मिक्स झाले. आता जे राहिलेले दूध आहे एक वाटी तेही टाकून देते. आता यातली जी साखर आहे ती कॅरेमेल केलेली पतली झालेली दूध टाकल्यामुळे त्याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हा गोळा हळूहळू यामध्ये वितळतो, त्याची काळजी नाही करायची.
सर्व दूध टाकून दिले, मिक्स करून घेतले. आता मी हँड बीटर घेतलेले आहे कारण यामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायचे आहे. हँड बीटरमुळं ते छान असे मिक्स होऊन येते. आता संपूर्ण मिल्क पावडर यात टाकून द्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. गॅस मात्र कमीच ठेवायचा. आता हँड बीटर जर नसेल तर यातलं अर्धी वाटी दूध बाजूला म्हणजे बाहेर ठेवून मिक्स करून नंतर यामध्ये टाकू शकता, म्हणजे चमच्याने छान असं मिक्स होतं. हे बघा, बिलकुल गाठ वगैरे राहिलेली नाही आहे मिल्क पावडरची, लम्स वगैरे झालेल्या नाही, फक्त ही साखरेची गाठ आहे. ही हळूहळू गॅस दूध तापले, गॅस मिडियम केला की ती वितळूनच जाते. आता मी यामध्ये मिक्स करून घेते संपूर्ण. आता मिल्क पावडर मिक्स झाल्यानंतर गॅस फुल करायचा, असे घट्ट करायचं, सतत हलवत राहायचं आणि उतू यायला लागलं की पुन्हा कमी करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे जे दूध आहे हे आपल्याला थोडेसे आटवून घ्यायचे आहे. जे मिल्क पावडर आणि दूध आहे हे घट्ट करून घ्यायचं याचा गोळा. आता मी या ठिकाणी कढई छोटी घेतल्या गेलेली माझ्याकडून, म्हणून हे थोडंसं कमी गॅस करते आणि पुन्हा फुल करते. मोठी कढई जर घेतली तर सतत मोठा ठेवायचा आणि छान असं याचा गोळा करून घ्यायचा. तो झटपट होतो, अगदी चार पाच मिनटं कमीच लागतात. जे दूध आहे बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये जी साय आहे घेतलेली आपण ती मी मोठ्या वाटीत टाकून तुम्हाला दाखवते. अर्धी वाटी झालेली आहे. आता पूर्ण साय नाही आहे, थोडंसं दूधसुद्धा यात पडलेलं आहे, कारण तुपाचा एकही थेंब वापरलेला नाही आहे म्हणून साय आपण घेतलेली आहे. आता पुन्हा यामध्ये मिक्स करून घेते. गॅस फुल करायचा, हे छान असं मिक्स करून घ्यायचं. उतरायला लागलं की कमी करून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे घट्ट करून घेते. हे बघा, बऱ्यापैकी घट्ट झालेले, जसं पिठलं होतं त्याप्रमाणे झालेले आहे. जवळपास सात आठ मिनटं झाले. आता दोन वाट्या दुधामुळे थोडासा वेळ लागला. एक वाटी दूध घेतलं तर पटकन तयार होते. हे बघा, दहा ते बारा मिनटं झाली, असं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये सुद्धा मी गॅस थोडासा मध्येच फुल करते, मध्येच मीडियम करते, अशा पद्धतीने घट्ट करून घेत आहे, म्हणजे झटपट होईल, थोडासा वेळ कमी लागेल. बारा तेरा मिनटं गॅस फुल करून मीडियम करून हे घट्ट करून घेतलं आणि बऱ्यापैकी घट्ट झाल्यानंतर मात्र मीडियम गॅसवरतीच हे घट्ट करायचं, नाहीतर आजूबाजूला हे जळू शकतं. छान असं हे झालेलं आहे. आता आणखीन छान रवाळ टेक्चर येण्यासाठी एक चमचा मिल्क पावडर यामध्ये या स्टेजला टाकून घ्यायचं आणि गॅस एकदम कमी करून हे झटपट यात मिक्स करून घ्यायचं, लगेच ते घट्ट होते. आता मी सुरुवातीला सांगितलं पिठी साखर वापरायची, तर आता जेव्हा मिल्क पावडर टाकलं तेव्हा पिठी साखर यामध्ये वापरू शकता तुम्ही. आणि आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कढई खाली गॅसच्या खाली घ्यायची आहे. पंधरा ते सोळा मिनिटे घट्ट व्हायला लागलेले आहे. थोडंसं याला थंड करून घेते गॅसच्या खाली घेतल्यानंतर सुद्धा. छान चव येण्यासाठी गॅस बंद केल्यानंतर पाव चमचा विलायची पावडर आणि जायफळ यामध्ये टाकून दिली. मी जायफळ आणि विलायची पावडर छान असे एकत्र करून वाटून ठेवलेलं आहे. यात टाकून हे मिक्स करून घेते आणि नंतर ताटात काढून घेते. हे बघा, ताटात काढल्यानंतर बऱ्यापैकी हे घट्ट झालेलं आहे.
आता याला किंचित थोडंसं हाताने मळायचं आणि कोमटच आहे, अजून जास्त थंडही झालेलं नाही आणि कोमट असतानाच याचे पेढे वळून घ्यायचे, म्हणजे त्याला छान असा आकार देता येतो. आता मी या ठिकाणी पेढे करून घेते. हातात धरायला गेलं तर थोडासा किंचित चटका बसत आहे. आता तुम्ही याचे मोदक वळा, पेढे करा, चपटे करू शकता किंवा गोल गोल गोळेही करू शकता किंवा मी जसा आकार दिलेला आहे त्याला झाऱ्याने तसा आकारही देऊ शकता. आणि एक थेंबही तुपाचा न टाकता सुद्धा हात बघा कसा तुपकट झालेला आहे. करायला अतिशय सोपे, खव्याच्या चवीचे, खव्याचा वापर न करता भरपूर दूध न आटवता हे मी पेढे केलेले आहे. आणि या ठिकाणी थोडासा वेळ शिल्लक लागला कारण मी दोन वाट्या दूध घेतलेलं आहे. तुम्ही एक वाटी दूध घेतलं तर तुमची रेसिपी अगदी झटपट होईल. मी सांगितलेली रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उपवासालाही चालतात हे पेढे, कारण यामध्ये आपण सर्व साहित्य उपवासाचे वापरलेले आहे, त्यामुळे त्या उपवासालाही तुम्ही करू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका.